सध्या मुंबईत राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनात माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटलांनी जोरदार भाषण केलं माढा मतदारसंघातील तसंच पंढरपूरच्या समस्या मांडत अभिजित पाटलांनी सभागृह दणाणून सोडलं अभिजित पाटलांनी अवघ्या सात मिनिटात एकोणीस समस्या मांडत आपला मतदारसंघाचा अभ्यास दांडगा असल्याचं दाखवून दिलंय अभिजित पाटलांचं हे भाषण सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे बघा पाटलांचं जोरदार भाषण साहेब गृह विभागाच्या माध्यमात मी आपल्या समोर एक मागणी करतो कि माडा तालुक्यामध्ये चार पोलीस स्टेशन त्या ठिकाणी आहेत एक माडा शहर पोलीस माडा एक पोलीस स्टेशन आहे टेंबुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात हेवी पोलीस स्टेशन आहे आणि कुरडवाडी एक पोलीस स्टेशन आहे आणि मोडलिम पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आपल्याकडे प्रलंबित आहे तर तो, तो मोडलिम पोलीस स्टेशनचा प्रस्ताव लवकरात लवकर मान्य करून त्या ठिकाणी हे चार पोलीस स्टेशन होत आहेत तर एक डीवाय एस पी कार्यालय माडा येथे त्या ठिकाणी करण्यात यावं आणि त्याच्यासाठी निधी द्यावा, द्यावा। जेणेकरून हा आ, लौड आता आमचा एक भाग बार्शीला जोडलेला आहे आमचा एक भाग करमाळ्याला जोडलाय तर आम्हाला माडा तालुक्याच्या चार पोलीस स्टेशन आणि त्यासाठी एक डीवायस पी ऑफिस माड्यामध्ये व्हावं ही या निमित्तानं मागणी करतो माडा शहरामध्ये आमचं जे पोलीस स्टेशन आहे त्याची खूप दुरावस्था आहे तर त्या माडा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी निधी मिळावा त्याच्या वसाहतीला निधी मिळावा त्याचबरोबर मा टेंबुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात त्या ठिकाणी हॉट स्पॉट आहे आणि मग टेंबुर्णी पोलीस स्टेशनला जागा देखील पाच उपलब्ध आहे पाच एकरापेक्षा जास्त पाच एकरपेक्षा जास्त जागा शहरामध्ये उपलब्ध आहे आणि मग या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा त्या ठिकाणी पुतळा त्या पोलीस स्टेशनच्या कोपऱ्यावरती आहे तर तो त्या पोलीस स्टेशनच्या मध्ये बसवण्याची परवानगी मिळून कॉर्नरला मिळवावी आणि तसेच ते पोलीस स्टेशन अद्यावत करावं आणि एक आदर्श पोलीस स्टेशन होऊ शकतं तिथल्या कॉलनी सोसायटी तिथल्या इन्स्पेक्टर सब इन्स्पेक्टर पोलीस यांना राहण्यासाठी त्या ठिकाणी सोय नाही तर ती सोय व्हावी तीच पद्धतीनं करमाळे आमच्या माड्या कुर्डवाडीत देखील अशीच अवस्था आहे कुर्डवाडीच्या पोलीस स्टेशनला आमची काही गावं येतात आणि कुर्डवाडीमध्ये देखील तशीच अडचण आहे तर त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा याचबरोबर माझ्या भागामध्ये टेंबुरली पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी होती आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना वेटीस धरलं आहे तर यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा जेणेकरून हे आज जे कमी आमच्याकडे स्टाफ आहे इफिशियन्सी नाही ह्यासाठी उपलब्ध होईल याचबरोबर माझ्या नगरविकास खात्याच्या संदर्भात माडा शहरामध्ये माडा शहरामध्ये एक भुईकोट किल्ला आहे तो त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे जावई रावरंबा निंबाळकर यांची समाधी देखील तिथं आहे तर तिथं निधी काही पुरातन विभागाने खर्च केला आहे परंतु आधी निधी म्हणून तिथं शिवसृष्टी व्हावी जेणेकरून पर्यटनासाठी खुला होईल आणि मग माडा शहरातून आमच्या मनकरणा नदी जाती तिला सुशोभीकरण गार्डन नगरविकास खात्यानं जर निधी दिला तर त्याला कॅनॉलचा दर्जा त्या ठिकाणी द्यावा ती नदी पुढे जाऊन सिना नदीला मिळते आणि मग तो निधी मिळाल्यास तो सुशोभीकरण आणि सुंदर असं त्या ठिकाणी काम होऊ शकतं त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी महाडेश्वरी हे तीर्थक्षेत्र आहे तर याला पुरातन विभागाने काही डागडुजी केली आहे उर्वरित निधी मिळून त्याला सुसुंदर केलं तर तिथे येणारा भाविक हा पाच ते सात लाख त्या ठिकाणी असतो आणि मग त्याच्यातून एक वेगळं त्या ठिकाणी काम करता येईल आणि मग यासाठी निधी आपण त्या ठिकाणी यावा म्हाडा शहरामध्ये एक रोड होणे अपेक्षित आहे आणि माडा शहरातल्या रस्त्याचं काम त्याला पत त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निधीची तरतूद करून नगरपालिका नगरपालिका एरियामध्ये त्या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला निधी मिळावा आज माडा शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे त्याला उपजिल्हा रुग्णालय केलं तर त्या ठिकाणी तिथं येणाऱ्या लोकांची सोय होईल त्यासाठी अधिक आर्थिक मदत करावी त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा त्याचबरोबर माझ्या माडा शहराला मी उपमुख्यमंत्री साहेब देखील या ठिकाणी आहेत आम्हाला पाण्याच्या संदर्भात खूप मोठी अडचण आहे दहा बारा दिवसाला एकदा पाणी येतंय आणि पाण्याच्या संदर्भात ती योजना सुरू करून त्या उशाला धरण आहे उजनी धरण आणि उशाला धरण असताना देखील आमच्या माडा शहराला पाणी मिळत नाही तर पाण्यासंदर्भात त्या ठिकाणी तात्काळ बैठक घेऊन त्याच्यावरती उपाययोजना करून माड्याला येणारं पाणी हे आष्टी तलावावरून आहे आणि माड्याला त्या ठिकाणी दारफळ सिनारावरनं दा जरी पाणी आणलं तर दोन सोर्स केल्यानंतर पाण्याची उपलब्धता भरपूर होईल आणि तो प्रश्न कायमचा त्या ठिकाणी निकाली निघेल माया माडा तालुक्या माडा तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा एकही त्या ठिकाणी आश्वर पुतळा नाही तर त्याचा प्रस्ताव आपल्याकडे नगरविकास नगर खात्याकडे दिलाय तर त्याला दहा कोटी रुपयेचा निधी उपलब्ध करून देऊन छत्रपती शिवरायांचं भव्य असं स्मारक उभा राहावं त्यासाठी नगरपालिकेची जागेचा ठराव देखील आपल्याकडे सबमिट केलाय तर तो छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं यासाठी निधी उपलब्ध व्हावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे अहिल्यादेवी होळकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या देखील त्या ठिकाणी निधी उपलब्ध व्हावा जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये सावित्रीबाई फुले अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्यासाठी स्मारकासाठी निधी उपलब्ध व्हावा सावित्रीबाई फुलेंचा सा त्या ठिकाणी पुतळा व्हावा ही मागणी आमची बरेच काळ आहे तर त्या ठिकाणी माडा शहर माझ्या पंढरपूर शहर आणि पंढरपूर शहरामध्ये आत्ता खूप मोठी रहदारी वाढली आहे पंढरपूर शहराला रिंग रोडची आवश्यकता आहे तर ती पंढरपूर शहराचा रिंग रोड देखील या निमित्तानं व्हावा आणि मग पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि त्या भाविकांना सोय होण्यासाठी पंढरपूरला त्या ठिकाणी जे पाण्याची स्कोय आहे ते बावीस एम एल डी आहे आणि मग तो वारीच्या दृष्टीनं विचार करून ती केलेली आहे आणि मग आमच्या पंढरपूर शहरावरती पाणीपट्टी ती आम्हाला अठ्ठावीसशे रुपये बसवली जाते आणि आमच्या शेजारी पाणी उचलून नेऊन सांगोल्याला बाकीच्या ठिकाणी पाणीपट्टी कमी आहे तर आमच्यावर जी पाणीपट्टीचा जो जोर आहे तर तो लोड आहे तर तो लोड कमी करावा आणि पाणीपट्टी आमची पंढरपूर शहराची जी त्या ठिकाणी लावली जाते ती त्या वारीच्या दृष्टीनं पाणी उचललं जातं त्याच्या अतिरिक्तनुसार ती लावली जाते तर त्याचा योग्य नियोजन करणं गरजेचं आहे पंढरपूर शहरामध्ये नामकीर्तन सभागृह होत आहे आणि त्याच्यासाठी सरकारने निधी दिलाय परंतु त्या कामाची निष्कूर दर्जाची झाली आहे त्या टेंडरमध्ये हेराफेरी झाली आहे त्याची चौकशीची मी हिवाळ्या अशनात पण नागपूरला मागणी केली होती त्याच्यावरती त्या ठिकाणी चौकशी होऊन ते काम बंद पडलंय ते काम सुरू व्हावं त्याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये त्या पंतप्रधान आवास योजना शहर ह्याच्या माध्यमातनं आठशे ब्याण्णव घरं त्या ठिकाणी बांधण्यात आलेली आहेत ते आठशे ब्याण्णव घराचं सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय आणि ते ऐंशी तीन बिल्डिंग मध्ये ऐंशी टक्के काम पूर्ण झाले आता छोटे छोटे कामं राहिलेत तेवढी छोटी कामं करून लोकांना घर राहायला द्यावं त्यासाठी लोकांनी पैसे भरलेत व्याजार काढलेत बँकेने भरलेत आणि तरी देखील आज पैसे त्या ठिकाणी भरून त्यांना घर उपलब्ध होत नाही जोपर्यंत घर त्यांना उपलब्ध होत नाही ती लोक आंदोलनाला बसत आहेत मोर्चे काढतायत आणि मग ह्या माध्यमातन ती ती त्या ठिकाणी खूप मोठा त्रास होतोय आणि ग्रह विभागाचं पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी साहेब तीन पोलीस स्टेशन येतात पंढरपूर शहर ग्रामीण एक आणि ग्रामीण दोन पण त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी अत्याधुनिक स्टाफ नाही त्या ठिकाणी सोय नाही तर पंढरपूर शहरामध्ये पोलीस स्टेशनसाठी चांगल्या पद्धतीनं इमारत द्यावी त्यांची वसाहत आता पडायला झाली आहे पंढरपूर शहरातल्या लोकांची वसाहत करून द्यावी ह्या मागण्या करतो बोलण्यास संधी दिली धन्यवाद